संगमनेर तालुक्याच्या पठार भागात घडलेल्या Love Jihad प्रकरणातील म्होरक्यासह चौघांवर घारगाव पोलिसांनी पीडित तरुणीने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करत गजाआड केले आहे. परंतु या Love Jihad प्रकरणातील जिहादी आरोपी युसुफ चौगुलेला सोडण्यासाठी अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी पोलिसांवर दबाव टाकला असल्याचे समोर आले आहे. याचे कारण असे सांगितले जात आहे की या Love Jihad प्रकरणातील मुख्य आरोपी शरद पवार गटाचा पदाधिकारी आहे. त्यामुळे आरोपीला सोडवण्यासाठी निलेश लंके यांनी पोलिसांवर दबाव आणला आहे. तब्बल 5 वर्षांपासून पीडित तरुणीला प्रेमाचे आमिष दाखवून जाळ्यात ओढले आणि त्यानंतर फूस लावून वेगवेगळ्या ठिकाणी नेत बळजबरीने लग्न आणि धर्मांतर करून अत्याचार केल्याचे जबाबातून समोर आले आहे. याबाबत घारगाव पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की पीडित तरुणी अल्पवयीन असल्याचे माहीत असतानाही मुख्य आरोपी जिहादी शादाब तांबोळी याने सन 2020 पासून युसुफ चौगुले, कुणाल शिरोळे यांच्या मदतीने वेळोवेळी पाठलाग करून प्रेमाचे आमिष दाखवत सलगी केली. याचा फायदा उठवून तांबोळी व चौगुले या दोघांनी पीडित तरुणीला फसवून पुण्यातील मंचर येथे बोलावले. त्यानंतर चौगुले याच्या कारमधून मंचरवरून लग्नासाठी चाकण येथे नेले. यासाठी तिला पाण्यातून काहीतरी गुंगीचे औषध देत बेशुद्ध केले. यावरच त्यांचा कारनामा थांबला नाही. त्यांनी तेथून पुन्हा दुसऱ्या वाहनाने mumbai ला पाठवून दिले. mumbai त आल्यावर अयाज पठाण याने सतत धमकावून तांबोळी आणि पीडित तरुणीला लॉजवर पाठवून दिले. तेथे तांबोळी हा तिला फोटो व्हायरल करेल आणि तुझ्या घरच्यांना संपवून टाकेल अशी धमकी देऊन अत्याचार केले. विशेष म्हणजे तिला न सांगता बळजबरीने लग्नाच्या व धर्मांतराच्या कागदपत्रांवर सह्या घेतल्याचे पीडितेने जबाबात सांगितले. यावरून घारगाव पोलिसांनी मुख्य आरोपी शादाब तांबोळी, सूत्रधार युसुफ चौगुले, कुणाल शिरोळे व अयाज पठाण यांच्यावर गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. याचा तपास पोलीस निरीक्षक संतोष खेडकर हे करत आहे. दरम्यान यातील म्होरक्या युसुफ चौगुले याचा पोलीस कसून शोध घेत होते. अखेर उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्या पथकाने श्रीरामपूर येथून अटक केली. त्यास न्यायालयात हजर केले असता 31 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तत्पूर्वी Love Jihadचा हा प्रकार असल्याने बजरंग दलाने घारगाव येथे जन आक्रोश मोर्चा काढला होता. त्यामुळे पोलिसांनी प्रकरणाच्या मुळाशी जात आरोपींवर गुन्हा दाखल करून अटक केली आहे.